आता वर्धा आश्रमामध्ये दोन प्रकार असतात. एक असतात ज्यांना काहीच नाही त्यांच्यासाठी सोडलेलं असते, आणि एक असते तिथं ते पैसे भरून की मुलगा हा तिथं काहीतरी देणगी देत असतो, असा एक प्रकार असतो. मग हा तिथं दर महिन्याला भेटायला जायचा. आता आई राहून राहून शेवटी आईचा आता अंतकाळ आला होता. काही असं वाटलं तिला की आपलं काही खरं नाही. तेव्हा त्या मुलाला म्हणली, इतके दिवस आलास बाबा रोज भेटायला, मला बोलून गेलास, मी माझं काही सुखदुःख सांगितलं नाही. मी तुझ्या घरच्या अडचणीनं तुझ्या लेकरांचं भांडणं होऊ नये, तुझ्या बायकोनं तुझ्याशी भांडू नये यासाठी मी इथं येऊन राहिले. तू मला भेटा येत होतास, हे तुझे अनंत उपकार आहेत माझ्यावर, पण माझी एक इच्छा आहे शेवटची, ती पूर्ण कर. काय? तर म्हणली, हे पहा इथं ना खूप गरमी होती म्हणली ह्या आश्रमात मला, आणि माझ्यासारख्या अनंत माता आहेत बऱ्याच रूममध्ये, तर इथं काय कर तू ह्या सगळ्या रूममध्ये एक एक पंखा लाव. मग तिने विचार केला, म्हणलं आई तू तर ज्या रूममध्ये राहतेस मी त्या रूममध्येच पंखा लावतो, कारण आपण देणगी देऊन तुला इथं ठेवलेलं आहे, एवढी सोय मी तुझ्यासाठी करू शकतो. ती म्हणली माझ्यासाठी नाही, सगळ्यांचं आयांना पंखे मिळाले पाहिजे असं मला वाटतंय. मग त्याला वाटलं पुण्य घडण्यासाठी म्हणत असेल आई की मुलाला पुण्य लागावं असं आईच्या डोक्यात असेल. मग तो म्हणला, आई मग तू मला पुण्यासाठी म्हणतेस का? ती म्हणली, नाही बाबा, तुझ्या पुण्याचीही मला काळजी नाही, तुला मला एकच विचार आहे की आता मी गेल्यानंतर तू सुद्धा म्हातारा होणार आहेस आणि तुझे सुद्धा लेकरं तुला इथं आणून सोडतील तर ह्याच रूममध्ये सोडतील कशावरून? तू एका रूममध्ये जर फॅन लावलास तर तुला दुसऱ्या रूममध्ये सोडलं तर तेव्हा तेव्हा तुझा लेक तुला भेटायला आला नाही तर तू कुणाजवळ म्हणशील पंखा लाव? तू मला भेटा येतोस म्हणून मी तुझ्याजवळ व्यक्त केलंय. पहा, म्हणजे तेवढं तिथं ठेवून सुद्धा त्या आईला कुणाची चिंता आहे?
मुलाची.
ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती.